स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
विशाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेरील लावण्यात आलेली स्क्रीन पोलिसांनी केली बंद. विशाल पाटील यांच्या कार्यालयाबाहेर गोंधळ, पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची. सांगली लोकसभेमध्ये विशाल पाटील यांनी पहिल्या फेरीपासूनच मताधिक्य घेतलं आहे. त्यामुळे जिल्हा काँग्रेस कमिटीबाहेर स्क्रीन लावण्यात आली होती, परंतु पोलिसांनी ही स्क्रीन बंद करण्यास कार्यकर्त्यांना भाग पाडले. त्यामुळे विशाल पाटील समर्थक कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. त्यामुळे सांगलीतील जिल्हा काँग्रेस कमिटीबाहेर एकच गोंधळ निर्माण झालाय.